नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन आणि चैतन्य घरातून बाहेर पडलेले असतात सायलीसोबत संक्रांत सेलिब्रेट करायला आणि सायलीसोबत अर्जुनला पतंग उडवायचं असतं. पण मधुभाऊ इथं आलेले असतात आणि तिथल्या सगळ्यांना सांगून ठेवलेले असतात की कोणी जरी आपल्या गल्लीत नस नसेल तर त्यांना घ्यायचं नाही हां. मग आता अर्जुन आणि सा सॉरी अर्जुन आणि चैतन्य दोघे मिळून काहीतरी प्लॅन करून आत शिरलेलेच असतात. अर्जुनला काहीही झालं तरी सायलीसोबत पतंग उडवायचं असतं आणि सायलीसोबत टाईम स्पेंड करायचं असतं आणि बोलायचं असतं सायलीसोबत. चैतन्य म्हणतो की मी तिकडे जातो हां सा अर्जुन तू इकडे बघ. मग तिथे कोणी तो मुलगा असतो ना, मग त्याला तो अर्जुन बघतो, आपण दोघी उड आपण दोघं उडवायचं हां, मला छान येते पतंग उडवायला, असं अर्जुन त्या मुलांना सांगतो. बर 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 दादा, मी आपण दोघं उडवूया असं तो मुलगा म्हणतो. मग दोघे मिळून छान पतंग तयार करतात. तिकडे सायलीचा पण पतंग तयार असतो, इकडे अर्जुनचा पण पतंग तयार असतो. अर्जुननं इतकं भारी पतंग तयार केलेला असतो की सायलीकडे तो सायलीला एक चिठ्ठी पाठवलेली असते. मग तो मुलगा सायलीला ते देऊ जाऊन देऊन येतो. मग सायली ती चिठ्ठी वाचते. अर्जुनचं लक्ष तितक्यात सायलीकडे जातो. तो तिला पाहतच थांबतो. सायली अर्जुनला अर्जुन सायलीला पाहतच थांबतो की वा किती गोड दिसतायत ना मिसेस सायली, माझी बायको किती गोड आहे, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणून घेत असतो आणि गालातल्या गालात हसत असतो सायलीला बघून. इकडे सायली आणि कुसुमला सुद्धा अर्जुन आणि चैतन्याला बघून इतका आनंद झालेला असतो की सायलीचा आनंद गगनात मावेना झालेला असतो. आता फायनली अर्जुन आणि सायली दोघे पतंग उडवत असतात. अर्जुन म्हणत असतो की मीच जिंकणार. मग सायली म्हणते होऊन जाऊ दे आपल्या दोघात डाव, कोण जिंकेल ते पाहूया. सायली म्हणत असते मी जिंकणार. मग तोपर्यंत सायलीचा पतंग वर गेलेला असतो, अर्जुनचा खाली आलेला असतो. अर्जुनचं लक्ष मात्र सायलीकडे असतं. तो तिला पाहत पाहतच पतंग उडवत असतो. आता येणाऱ्या भागात अर्जुनचं पतंग जिंकेल की सायलीचं? तितक्यात मधुभाऊ आलेले असतात. मधुभाऊ सायलीचा हात वडून घेऊन जात असतात. चल सायली, तुला इथे खेळण्याची काही जरूरत नाही आहे, चल म्हणून हात वडून घेऊन जात असतात. मग अर्जुन ते हात थांबवतो आणि म्हणतो की मग थांबा मधुभाऊ, संक्रांत आहे, तिळगुळ घ्या, तोंड गोड करा तुमचं. या येणाऱ्या दिवाळीत आम्ही लांब असो, नक्कीच पुढच्या संक्रांतीला आम्ही एकत्र असणार आहोत, हे मी दिलेलं तुम्हाला शब्द आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.